आलमट्टी धरणाच्या संदर्भात सर्व पक्षीय आमदारांच्या समवेत आणि सन्मान्य खासदार विभागातील यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आलमट्टी धरणाच्या संदर्भात सध्या सातत्याने चर्चा सुरू आहे त्याबद्दल शासनाकडून ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या संदर्भातही सविस्तर माहिती आपण त्यांना दिली तर या, या प्रश्नामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये पूर्ण क्षमतेनं सरकारनं आपली भूमिका मांडावी असा निर्णय झाला त्या बाबतीमध्ये एकवीस तारखेच्या नंतर लोकसभेच्या अधिवेशनाच्या निमित्तानं पुन्हा सन्मान्य जे संसद सदस्य आहेत आणि या भागातील आमदार महोदय यांची एक बैठक घेण्याचं ठरलंय तोपर्यंत या संपूर्ण विषयाची कागदपत्र मान्य सर्वोच्च न्यायालयातील स्पेशल काउन्सिल या ठिकाणी त्यांची नेमणूक करावी आणि त्यांनी या विषयाचा अभ्यास करावा असंही ठरलंय पूर नियंत्रणाच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षापासून जे आपण उपाययोजना करतोय त्या संदर्भात आपण त्या ठिकाणी बैठकीमध्ये सर्वांना माहिती दिली माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयाबद्दल सातत्यानं त्याचा आढावा घेत आहेत आणि आपण पहिल्यांदा फ्लड डायव्हर्शन योजना मान्य मुख्यमंत्र्यांच्या आपण त्या योजना तयार करण्यात आलेली आहे साधारण साधारण दोन महिन्याची आपल्याला विंडो आहे त्यामध्ये सत्तर ते ऐंशी टी एम सी पाणी किंबणाने कमी असेल ते, ते आपण टेल्याच्या द्वारे निरा खोऱ्यामध्ये दुष्काळी भागाकरता आपण डायव्हर्ट करण्याचा आपण निर्णय केलेला आहे पण तो फक्त पुराचं जे जा वाहून जाणार पाणी आहे तेवढ्या पुरता निर्णय फ्लड डायव्हर्शनचा राहणार आहे तो कायमस्वरूपी त्यातून त्या खोऱ्यातलं पाणी आपण घेऊ शकणार नाही फार मोठा उपाययोजना आम्हाला पुढच्या एक मध्ये हा प्रकल्प पूर्ण करायचा आहे की ज्यामुळे सातत्याने उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीच्या वर आपल्याला मात करता येईल त्यामध्ये पंचगंगेच्या विस्तारीकरणाचा नदीचा विस्तारीकरण आहे अतिक्रमण काढण्याचा मुद्दा आहे खोली करण्याचा मुद्दा आहे कृष्णा नदीच्या बाबतीमध्ये नदी तेच आपण करतोय राधानगरी डॅमच्या खालच्या भागामध्ये कोयने मधून पाणी सोडण्याचा सोडण्यासाठी काय आपण नियंत्रित व्यवस्था करतोय त्यामुळं एकदम जो पूर येतो त्याच्यावर नियंत्रण येईल अशा वेगवेगळ्या उपाययोजना चर्चा झाली मात्र कर्नाटका सरकारने जे आलमट्टीच्या उंची वाढवण्यासंदर्भात जो निर्णय केला आहे त्या संदर्भात जलशक्ती मंत्रालयाकडे आमचा पाठपुरावा सुरू आहे सरकारचा त्या कोणत्याही परिस्थितीमध्ये उंची वाढू द्यायची नाही की सरकारची भूमिका सरकार त्या भूमिकेवर ठाम आहे आणि त्या अनुषंगिक सर्वच पक्षाच्या मंडळींनी सरकारच्या भूमिकेला त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं मान्य केलं आहे एकमुखी त्या आलमट्टी धरणाच्या उंची वाढीच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालय मध्य अपन जाव जावे आज बैठक भी कि का मामला है। उसको लेकर क्या कुछ क्या आज सर आज सभी राजकीय पोलिटिकल पार्टी एम पी एम एल और हमारे मंत्री जी मंत्री जो है उनकी बैठक हुई विस्तार से चर्चा हुई अलमट्टी का जो आज मामला बहुत दिन से चल रहा है लोगों में एक प्रकार की लोगों में कंफ्यूजन भी है लेकिन आज पूरी समय पूरी सम्मति से माननीय सुप्रीम कोर्ट में सरकार ने पूरी ताकत से आलमट्टी के जो मामला है जो सरकार पहले से ही कर्नाटका सरकार का विरोध कर रही है किसी भी हालत में आलमट्टी की जो हाइट है उसको बढ़ाए जाने की जो कोशिश कर्नाटका सरकार कर रही है उसको विरोध करे और सुप्रीम कोर्ट में जो आज मसला चल रहा है उसके पूरी ताकत से उसको वा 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 उसमें सरकार की भूमिका वहां रखे तर राहुल गांधी, तो तो, गांधी के बयान टिप्पणी कर, कर, करना चाहता हूँ लेकिन ज, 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 मैं समझता हूँ नेगेटिव नैरेटिव से जो उन्होंने लोकसभा में उनको जो कुछ उनको सीटें मिली है अगर राहुल गांधी ये कह रहे हैं कि वो भी सीटें इलेक्शन कमीशन के कारण मिली है कांग्रेस को तो 40 के ऊपर दो इलेक्शन में कभी 40 की सीट के ऊपर कभी गई नहीं है सौ तो तो सीट मिली है यानी फिर इलेक्शन कमीशन में उसका कोई रोल है समझता राहुल गांधी ने जनता के भावनाओं को समझने की और कोशिश करना चाहिए ये बेबुनियाद आरोप करना छूट देना चाहिए I'm <laughs>